लातूर जिल्ह्यातून समोर आलेली ही घटना केवळ एक गुन्हा नाही, तर माणुसकीला काळीमा फासणारी आणि पोलीस तपासाची ताकद दाखवणारी धक्कादायक कहाणी आहे. एका व्यक्तीने स्वतःचा मृत्यू दाखवण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीला जिवंत जाळण्याचा निर्घृण कट रचला आणि संपूर्ण समाजाला फसवण्याचा प्रयत्न केला. मात्र अवघ्या 24 तासात पोलिसांनी हा सगळा डाव उघडकीस आणत आरोपीच्या मुसक्या आवळल्या. औसा तालुक्यातील वानवडा फाटी ते वानवडा रोडवर एका कारला आग लागल्याची माहिती डायल 112वर मिळताच पोलीस यंत्रणा तात्काळ सक्रिय झाली. घटनास्थळी पोहोचल्यावर समोरचं दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. कार पूर्णपणे जळालेली होती आणि यात एक जळालेला सांगाडा आढळून आला. प्रथमदर्शनी अपघात असल्याचं वाटत होतं. कारचा नंबर आणि मृतदेहाच्या हातातील कड्यावरून पोलिसांनी गणेश चव्हाणच्या कुटुंबियाशी संपर्क साधला. कुटुंबियांनी घटनास्थळी येऊन सांगाडा गणेशचाच असल्याचं ओळखलं आणि सर्वांनाच वाटलं की हा दुर्दैवी अपघात आहे. मात्र पोलिसांचा इथेच संशय सुरू झाला. गणेश चव्हाणकडे असलेले दोन मोबाईल फोन बंद होते. पण तपास करताना पोलिसांचा एक महत्त्वाचा धागा हाती मिळाला. गणेश अलीकडे एका महिलेशी सतत संपर्कात होता. त्याचवेळी गणेश तिच्याशी चॅटिंग करत होता. इथंच पोलिसांना धक्का बसला. जर गणेश कारमध्ये जळून मेला असेल तर मग चॅटिंग कोण करत आहे? या प्रश्नाने तपासाची दिशा बदलली. पोलिसांनी गणेशच्या तिसऱ्या मोबाईल क्रमांकाचे लोकेशन तपासले. पहिलं लोकेशन कोल्हापूरचं निघालं. काही वेळातच ते तळ कोकणाकडे बसने जात असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता पाठलाग सुरू केला आणि अखेर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथे गणेश चव्हाणला अटक केली. तो जिवंत होता, सुरक्षित होता आणि पोलिसांसमोर उभा होता. विश्वासात घेऊन चौकशी केली असता भयंकर सत्य समोर आलं. गणेश चव्हाणने 3 वर्षापूर्वी 1 कोटी रुपयांचा विमा उतरवला होता. याशिवाय त्याच्यावर फ्लॅटसाठी 57 लाख रुपयांचं कर्ज होतं. आर्थिक अडचणीत बाहेर पडण्यासाठी त्याने स्वतःचा मृत्यू बनवण्याचा थरारक आणि अमानवीय कट रचला होता. या कटात त्याने एका व्यक्तीला कारमध्ये बसवून सीटबेल्ट लावला, सीटवर काळी पेट्रोलची काड्या टाकून पेटविल्या आणि कार पूर्णपणे पेट घ्यावी म्हणून पेट्रोल टाकीचं झाकण उघडं ठेवलं. त्यानंतर तो तुळजापूर मूळपर्यंत पायी गेला. तिथून खासगी बसने कोल्हापूर गाठलं आणि पुढे ST बसने कोकणात विजयदुर्गकडे पलायन केलं. दोन सिम कार्ड बंद करून तिसऱ्या सिमवरून तो आपल्या मैत्रिणीशी चॅटिंग करत राहिला. पण ही चूक त्याच्या अटकेचं कारण ठरली. लातूर पोलिसांनी अवघ्या 24 तासात या संपूर्ण गुन्ह्याचा पर्दाफाश केला. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी या प्रकरणाची माहिती देत सांगितले की हा एक नियोजित खून असून आरोपीने अत्यंत थंड डोक्याने कट रचला होता. मात्र कायद्यापासून कोणीही सुटू शकत नाही हे या प्रकरणातून पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. पैशासाठी आणि विम्यासाठी एका निष्पाप व्यक्तीचा बळी घेणाऱ्या या आरोपीचा चेहरा समाजासमोर आला आहे. सत्य किती झाकण्याचा प्रयत्न केला तरी ते कधी ना कधी बाहेर येतच आणि गुन्हेगाराला त्याची शिक्षा मिळतेच.